श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. दुःख का येतात? स्वामी समर्थ सांगतात खरी कारणं. तर मित्रांनो, तुमच्या मनात कधी प्रश्न आला आहे का, दुःख माझ्याकडेच का येतात? तर स्वामी समर्थ यांचं सुंदर उत्तर देतात. तर ऐका, आज आपण जाणून घेऊ खरी कारणं आणि उपाय. तर मित्रांनो, पहिलं कारण आहे भूतकाळातील कर्म. आपण जे कर्म करतो त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. चांगले कर्म असेल तर आनंद मिळतो, पण चुकीच्या कर्मामुळे दुःख येतात, हे नियमानं ठरलेलं आहे. तर दुसरं कारण आहे आत्मविश्वासाचा अभाव. जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही तेव्हा लहान अडचणीसुद्धा पर्वतासारख्या मोठ्या वाटू लागतात. मन कमकुवत झालं की दुःख अधिक तीव्र वाटू लागतं. तर मित्रांनो, तिसरं कारण आहे श्रद्धेचा अभाव. श्रद्धा असेल तर माणूस संकटातही शांत राहतो, पण श्रद्धा हरवली की मन अंधारात ढकललं जातं. तुम्ही स्वामींच्या विचाराशी सहमत असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच ऐका. तर स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ सांगतात, दुःख म्हणजे शिक्षा नाही, ते शिकवण आहे. संकट हे शत्रू नाही, ते शिक्षक आहे. दुःख आपल्याला मजबूत बनवतं, संयम शिकवतं आणि अंतर्मन शुद्ध करतं. तर मित्रांनो, एका भक्ताने स्वामींना विचारलं, माझं आयुष्य दुःखानं भरलं आहे, आता काय करावं? स्वामी हसून म्हणाले, हे दुःखच तुला घडवतंय. श्रद्धा ठेव, तू पुढे जाशील. जेव्हा मनोबल, आत्मविश्वास वाढवशील तेव्हा दुःख आपोआप नाहीसं होईल. म्हणून मित्रांनो, लक्षात ठेवा, दुःख कायमची नसतात, ती थोड्या काळासाठी येतात आणि आपल्याला घडवून निघून जातात. आपलं काम आहे फक्त श्रद्धा, संयम आणि आत्मविश्वास जपणं. तर मित्रांनो, स्वामी समर्थांचा संदेश अगदी स्पष्ट आहे. संकट आली तरी घाबरू नका. दुःखातही स्वामींचं नाम जपा आणि विश्वास ठेवा, हेही दिवस जातील. आजपासून एक गोष्ट मनात ठेवा, दुःख येतात ती नाश करण्यासाठी नाही, तर तुम्हाला घडवण्यासाठी.
श्रद्धा ठेवा, प्रार्थना करा आणि स्वामी समर्थांच्या नामजपात मन एकाग्र करा. दुःख संपतात, पण श्रद्धा कायम राहते. तर स्वामी भक्तांनो, दुःख म्हणजे संधी आहे आपल्याला मजबूत बनवण्याची. स्वामी समर्थ म्हणतात, संकट हे शत्रू नाही, ते शिक्षक आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.